नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, एक प्रश्न जो वारंवार बोलला जातो आणि काहीतरी आधार घेण्यासाठी हा शब्द वापरला जातो, जसं की एखाद्याला गुरु बदलायचा असेल किंवा वेगवेगळे गुरु करायचे असतील तर तो म्हणतो की गुरुदेव दत्तात्रेयांनी 24 गुरु केले होते, मग मी गुरु बदलला तर काय फरक पडतोय? आणि याच प्रश्नाचे उत्तर घेऊन मी आज आलेलो आहे की दत्तात्रेयांचे 24 गुरु आणि आपण गुरु बदलणं योग्य आहे का, या संदर्भात मी आज हा विषय घेऊन आलेलो आहे. बंधू भगिनींनो, गुरु दत्तात्रेयांनी 24 गुरु केले होते, जसे की पृथ्वी, वायू, अग्नी, पाणी, कबूतर, अजगर असे वेगवेगळे 24 गुरु होते आणि ते त्यांनी केले होते म्हणल्यापेक्षा मानले होते. याचा अर्थ काय होतो की तिथं गुरु हा शब्द शिक्षक या नात्यानं वापरला गेलेला आहे. पृथ्वीकडून त्यांनी सहनशीलता शिकली, म्हणजे एखाद्याकडून काहीतरी शिकण्यासारखा गुण असतो तो त्यांनी गुण शिकला आणि अशा अर्थानं त्यांनी 24 गुरु केले होते. परंतु आजकाल अध्यात्मामध्ये हे समजून सांगणारा कोणी भेटत नाही आणि आपल्याला असं वाटतं की त्यांनी जर 24 गुरु केले तर मीही गुरु करू शकतो, अनेक गुरु करू शकतो. परंतु बंधू भगिनींनो, त्यांनी 24 केले, परंतु आपले जर मोजले तर आपले 24,000 असतील किंवा 24 लाख देखील असतील. कारण आपण एखाद्याकडून काहीतरी शिकतो आणि तो आपला गुरु आहे असं जर मानायचं म्हटलं तर स्वयंपाक शिकणं, गाडी शिकणं, पोहायला शिकणं, लिहायला वाचायला शिकणं, प्रत्येक गोष्ट आपण शिकतच आलोय ना. म्हणजे अशा अर्थानं आपले 24,000 किंवा 24 लाख किंवा 24 करोड देखील गुरु असतील. दत्तात्रेयांचे 24 होते, आपले त्यांच्यापेक्षा हजारो पटीमध्ये आहेत. परंतु इथं आपण चुकीचा अर्थ पकडू नका. गुरु म्हणजे शिक्षक, की त्याच्याकडून काहीतरी आपण शिकलो या अर्थानं हा शब्द वापरलाय. आणि म्हणून लोक अध्यात्मात देखील गुरु बदलतात आणि म्हणतात की जर दत्तात्रेयांनी 24 गुरु केले तर आम्ही का नाही करायचे. याचं उत्तर मी तुम्हाला देतो. बंधू भगिनींनो, गुरु आणि सद्गुरू यातील फरक आणि याची व्याख्या तुम्हाला कळली नाही म्हणून तुम्ही असं बोलताय. गुरु म्हणजे ज्याच्याकडून आपल्याला काहीतरी एखादा गुण शिकायला मिळतो किंवा जो आपल्याला काहीतरी एखादी गोष्ट शिकवतो त्याला गुरु म्हणायचं.
पण सद्गुरू याचा अर्थ जो सत्याचं दर्शन घडवतो, जो आपली परमेश्वराची भेट घडवून देतो, जो आपल्या मानवी जीवनाचं कल्याण करतो, जो आपल्या अंतःकरणात आणि चराचरात अदृश्य रूपानं भरलेल्या परमेश्वराला दाखवून देतो, सत्याचं दर्शन घडवतो, तो सद्गुरू. आणि सद्गुरू नेहमी एकच करायचा असतो. गुरु वारंवार बदलायचे नसतात किंवा अनेक गुरु करायचे नसतात. इथं दत्तात्रयांचे 24 गुरु आणि तुम्ही जे अध्यात्मातले गुरु करणार आहात त्यामध्ये फरक आहे. दत्तात्रय तर गुरूंचे गुरु होते, त्यांना तसं पाहिलं तर गुरुच नाही. आणि त्यांनी ज्यांना 24 गुरु मानले त्यांची निर्मिती देखील दत्तात्रयांनी केलेली आहे. हे परमेश्वर आहेत ना. आपल्याला काय असतं, आपण चुकीच्या गोष्टी तेवढ्या डोक्यात घेत असतो. शिवशंकर भांग पितो, मग आम्ही भांग पिली म्हणून काय झालं, आम्ही दारू पिली म्हणून काय झालं. अरे मूर्खांनो, जर तुम्ही शिवशंभोची कॉपी करताय तर शिवशंभोनं विष देखील पिलं होतं, पचवलं होतं, तुम्ही पिऊ शकता का? शिवानं तांडव केलं होतं, शिवानं डोळ्यामधून अग्नी प्रकट केले होते, तुम्ही करू शकता का? विनाकारणच्या काहीतरी कॉप्या करण्यात अर्थ नाही. म्हणून सद्गुरू हा एकच करायचा असतो आणि तो परिपूर्ण असतो. माझे सद्गुरू नारायण स्वामी एकच गुरु आहेत माझे आणि ते परिपूर्ण आहेत. प्रत्येक गोष्टीचं उत्तर त्यांच्याजवळ असतं, प्रत्येक साधना त्यांना येत असते. कारण ज्यानं आत्मसाक्षात्कार केला, ज्यानं ते ईश्वराला प्राप्त केलं, त्याच्यासाठी अप्राप्त आणि अवघड असं या विश्वामध्ये काहीही नसतं. म्हणून गुरु आणि सद्गुरू यातील फरक समजून घ्या. दत्तात्रयांशी तुम्ही बरोबरी करू नका. दत्तात्रयांनी हे जनमानसात काही प्रथा रूढ करण्यासाठी सांगितलं की आपण प्रत्येकाकडून काहीतरी गुण शिकला पाहिजे. निसर्गात प्रत्येक गोष्ट अशी आहे. अगदी दगड जो मृत आहे, निर्जीव मानतो, त्याच्यापासून सुद्धा शिकण्यासारखी गोष्ट आहे की हा दगड स्थिर असतो, त्याच्यावरती ऊन वारा पावसाचा फरक पडत नाही. मग स्थिर कसं राहायचं, तर दगडासारखं स्थिर राहायचं. आपण शिकू शकतो ना. म्हणजे आपण जिथून काही शिकतो त्याला आपण गुरु मानायचा, आणि जो सत्याचं दर्शन घडवून देतो, जो सत्याचा साक्षात्कार घडवून देतो तो सद्गुरू असतो. जो विचारांची जागृती करतो, जो आपली झोपलेली चेतना जागी करत असतो, जो त्या ईश्वराशी आपल्याला मिळवून देत असतो, तो सद्गुरू. म्हणून इथून पुढं कमीत कमी हे व्हिडिओ ज्यांनी पाहिलं त्यांनी तर हे वाक्य वापरू नका की दत्तांनी 24 गुरु केले तर आम्ही गुरु जास्त केले म्हणून काय फरक पडतं, असं होऊ शकत नाही. गुरु आणि सद्गुरू यांच्यातील फरक समजून घ्या. त्याचबरोबर अजून एक माझी आपणास नम्र विनंती आहे की या महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये 28/4/2024 रविवार रोजी आपलं ध्यानधारणा योग शिबिराची तारीख फिक्स केलेली आहे. ध्यानधारणा शिबिरामध्ये आपणास ध्यानाच्या वेगवेगळ्या पद्धती शिकवल्या जातात, मंत्रामध्ये कसं लक्ष लावायचं, अनेक गुप्त मंत्र तुमच्याकडून करून घेतले जातात. यामुळं अंगातील वारी मोकळी होतात, दुष्टशक्ती मोकळ्या होतात.
स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं तयार करायचं, वास्तुदोष कसा घालवायचा, या इतरांना शक्ती पास कशी करायची, आपली शक्ती निसर्गात कशी पाठवायची, असं एक ना दोन अशा अनेक गोष्टी, त्याचबरोबर खरं अध्यात्म, अध्यात्माची प्राप्ती कशी करायची, ह्यातलं बरंच काही हे ध्यानधारणा योग शिबिरामध्ये शिकवलं जातं. त्यामुळे डोकं शांत होतं, मानसिक त्रास जातात, स्ट्रेस जातो, असं बरंच बरंच काही शिकवलं जातं. त्यामुळं ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपलं नाव रजिस्ट्रेशन करा, कारण रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जोरात सुरू झालेली आहे, स्पीडनं चालू झालेली आहे. पुन्हा तुम्हाला नंबर कदाचित मिळणार नाही. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाच्या शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.